नाहीतरी तुम्हाला लेकरं खपतच नाहीत. खा माया घरात आणि वक माया दारात.
हो.
हुर्रा हुर्रा
ए अरे राहू दे ना,
हुर्रा
गायबा नाही का काय काय नाही पोरगा सारखं चरू दे ना शेळ्यांना काय व्हायना नुसतं त्याच्याकडे जाऊ नको मारीन ती.
हुर्रा हुर्रा हुर्रा
अरे गप ना.
हुर्रा.
ए तू तर नाही, अरे गप की. काय तुला सांगितलेलं कळतं का? तू देव का झापट ठेवून एक हा असलं असतं दातीच केव्हा नावनी हो तिकडं येड्यावणी उगा तो नेवणी नुसतं त्या शेरडाला चरू द्याय नाही. गेला घरी पळत आता आजी करीन तान तान.
आई आई ती आजीने लय आणलेत मला.
चल बर तिच्याकडे बघते मी, बघूच काय लय येडा झालंय मारायचं तिचं. उठती सुटती लेकरालाच मारी ती. चल बर मी तिच्याकडे बघतेच आता. हा लईच लहान लेकरू असल्यावानी करायला लागली, लेकराला मारायला लागली एवढूला एवढूल्या बी. तू कशाला गेला होता तिकडं?
उगा शेरा राखत.
तिच्या शारडाकडे जाळ करायला कशाला गेलता? काय गरज आहे शारडाकडे जायची? चल बरं चल, मी चप्पल घालते आणि चल. का म्हणून जातो का नु शारडाकड खडुसल्या तसल्या बाईच्या माग. कुठं आहेत शारडा? चल बरं, तुला कमून मारलं का हो बाईसाहेब? पोराला मारलं
मारले काय तुला मी वैर?
त्याला काय विचारतात तुम्ही मारलंय लहान लेकराला, असं कुठं असतं का?
काय कौतिक सांगू बाय आता लेकराला माराय काय मला पिसाळ कुत्र चावले हा?
काय तुम्ही शाने हाताने मारता त्याला, पोरग रडत आलंय.
त्याला फक्त म्हणलं शेरडा चरू दे बाळा, कशाला शेरडा हुसकतो सारख्या सारख्या, ते इकडून पळत आहे तिकडून पळत आहे.
आ तुमच्याकडे ते लहान आहे की लहान आहे त्यो, लहान लेकराला मारायचं असतो. तुम्ही कळीत आहेत की बाईसाहेब?
अहो मग लहान लेकराला म्हणूनच त्याला सांगितलं समजून की बाळा शेरडा चरू दे, इकडून तिकडून का तू पिटीतो शेरडांना.
हाणले असते आणि त्याला काय एवढं समजत आहे? तुम्ही कळीत आहेत ना, तुम्ही लगेच त्याला सपाटा वाढला.
होय सपाटा वाढलाय त्याला.
मग त्याने सांगितलं आहे का बघा बरं कसं धावतात त्याच्यावर आहे का?
खरं सांग की जरा आजीला नीट सांग, नीट सांग की आजीला हाणलंय का तुला?
हा असं असतं वय का तसं लेकराला धरू धरू झोंबायचं आणि तीन तुम्ही कळीत असून तुम्हाला काय कळत आहे मग?
फक्त तुला म्हणलंय घरीचा बाळा असं केलंय हा? आता जोंब जोमले बाई सांगा ते असं केलंय म्हणून.
मग धरू धरू हलवितात त्याला झोंबतात. ती किती लहान लेकरू होती, तुम्हाला कळत आहे, तुम्ही जाणते आहेत.
पर आता जाण त्याला नाव ठेवायच्या ऐवजी लेकराला जरा वळण चांगलं लावलं तर जमत नाही वे.
आता तुम्ही बाकऱ्याकडे आला मग बाकरे हाणले असते ना त्याने, त्याला काय हाणले असते आणि त्या लेकराला समजत आहे का बाकऱ्या कुंकड आणावं काय करा काय?
तशा वे हानी त्यात नुसतं हो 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 करीत चलत आहे शेरडांच्या माग.
हो हो आता मग ते लेकरूच आहे ना. हो हो
मग आता तसं केलं शेरडा पाहू त्या पाऊस पाणी आला बागन का शेरडांचे पोट भरत्यान का नाही त्यांना चरू दिल्यावर?
मग तो काय चरू नका म्हणलाय शारडाला.
ते चरू देईना ना नीट नाटक.
काय चरू दे ना नीट नाटक. तुम्ही आमच्या घरापाशी शारडा आणतात बायसाहेब एवढ्या लांबून आणि परत पोरग गेला हाणाय की त्याला परत धावातात चिडातात.
काय सांगावं बाया, हाणलं नाही त्याला मी, धावले नाही, चिडले नाही त्याला, फक्त समजून सांगितलं आणि त्याला दंडाला धरलं आणि घरी लावला.
नाहीतरी तुम्हाला लेकरं खपतच नाहीत.
हा का?
हा लेकरं खपतच नाही तुम्हाला, लहान लहान लेकरं खपतच.
आता नाही खपायचो का माझ्या आदल्या जन्मीचा वैरी का दुश्मन आहे माझा तवा त्याला डोळ्यात घातल्यावर करायला मी का शिमडी पोरगी एवढी एवढी तवा आता काय करावं बाया.
मग मग लहान लेकरावर कुठं एवढा हाटीवातपणा करतात का
मग जरा विश्वास धरी जावा, लेकरूंनी सांगितलं मग तीच खरं आहे असंच का धरायचं का ग्रहित?
तुम्ही? हाटीवातपणाच करीतात लहान लेकरावर आणि काय
नाही नाही, आता ही काय केलंय, हे निमत लेकराचं घातलंय पण मनातच आलंय तुझ्या भांडायचं मला, त्याच्यामुळं तूच पदूर खाऊन आली मला भांडायला.
काय पदूर खावलाय तुम्हाला? भांडाय पदूर खाऊन आले तुम्ही, सनकीन लेकरू हाणलं आणि मीच आलोय पदूर खाऊन.
तो बघितलं तर सनकीने हाणलेलं असं, सनकीने हाणलेलं, सनकीने हाणलेलं कसं कसं असं सांगू का, दाखवू का?
मग आता त्याने सांगितलं ना, मग सनकीने हाणलंय त्याला, आता माया देखता बी हिसकिलंय आणि नाही म्हणतात.
हेच केलंय, हेच केलंय असं धरलंय त्याला म्हणलं बाळा घरी जा असं, त्याला हेच केलं म्हणतात वय.
मग मग माणसाच्या पाठी माघारी तर काय करीत असताना माया देखता सुद्धा हिसकिला आता पोराला आणि नाही नाही पदूर खाऊन आले.
हा आता काय इळाची माळ, तुझं पोरग माझ्यापाशी येत आहे ना तो तुझा, मी त्याला हे करते.
पदूर खाऊन काय तुम्हाला माराय आले वय?
मग आता तिकूनच पदर खविता आली, कमून हाणलं बायसाहेब पोराला.
विचारायला आले की कशाचा पदूर खाऊन आले? म्हणजे पदूर असा करावा नाही का? लगेच पदूर खाऊन आले का?
आणि मग काय केलं इथं?
काय पदूर असा घेऊच नको मग, असा वाऱ्याने जाऊ देऊ का वर?
वाऱ्याने जातो पदर असं वर, वावडी आहे ती, वावडी आहे ती.
मग असा वरच जाऊ देऊ का? मग तुम्हीच म्हणता पदूर खाऊन आले, पदराला हात लावित आले तर
आता असं करून असं का बा बायसाहेब हाणलं माझ्या पोराला, असं करीत आल्यावर नाही वे.
आता तसा खावलेला आहे का? मी असा पदूर घेऊन आले तर तुम्ही म्हणतात की पदूर खाऊन आली.
काय दोडा जरा उलस रीतीला धरून भांडत जा.
कशाचं दोडा आणि कशाचे तारा?
हा रीत कळते का रीत रीत?
तुम्हाला लहान लेकरं कळानात ना काय व्हायना तर कसली रीत?
हा
तुम्ही कसं बी लहान लेकराला हे करीतात आणि कशाची रीत?
एवढ्या लेकराचं ध्यानावर धरायचं आणि शेण्या माणसाला भांडा यायचं.
बरं आता एवढ्याशा लेकराचं म्या देखता सुद्धा तुम्ही हिसकिलं पोराला.
हिसकिलं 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 तर चाललंय हिसकिलं. मी काय सांगते, असं दंडाला धरलं आणि बाळा तू घरी जा चढून दे शेरडनला असं म्हणलं की ती निमताचं लेकरू आलंय घरी, काय सांगितलं कोणाला ठाव.
निमताच आहे वय ती, तो निमताचा आम्ही पदूर खाऊन आलेली आणि तुम्ही खडुसल्या किती ते नाही सांगत लोकाला.
आणि मग कसलंय मी खडूसली आहे.
मग
काय तुला पटाय तरी पाहिजे जरा बोलायला.
काय पटायला तुम्ही मरणाच्या खडुसल्या एवढ्याशा लेकराला बी मला बी म्हणता पदूर खाऊन आले.
हा आणि खडूसली म्हणती मला.
मला तेवढंच काम आहे का पदूर खाऊन यायला?
होय किती तुमच्यासाठी करा पण ती सगळं येरतीच, हा येरतीच सगळं.
तेवढंच काम आहे. काय करता आमच्यासाठी तुम्हाला लेकर खापानात आणि तुम्ही काय करतात आमच्या काय येरती?
किती तुझ्या नातवंडांना जीव लावून दे, किती खाया पियाला घालून दे, काही करून दे, पण तुझं तसंच.
लय मोठा डोंगर बिंगूर बांधला काय आमच्यासाठी तुम्हाला? हा हा
तिथे जाऊन रोज.
रोज हा बघा ऐका ऐका कानाने कानावर काय दगड पडल्यात वय ऐका.
यो काय पोरग आहे बाय ही. ए हितका अगोदर कसं जलमलं आजीपेक्षा बी जास्त.
हा लय आजी बी नातू बी आम्ही अगोदर आहे, तुम्ही बऱ्या गरीब आहेत, तुम्ही लय गरीब आहेत हाय का?
हा होय वरून म्हणतोय मला सारखी हानी ती. हा अरे एवढं साचायचं अजून जरा उलस खरं बोल, मोठा व्हायचा साधून मग तर किती कळी लावशील तू.
ऐकलं का तोंडावर? बघा आता एवढंच आहे बरं आहे का? त्या लेकरा जिन्साला एवढं दांडायचं हे लेकरा जिन्साला एवढं दांडायचं का?
बघ बाय लेकरू किती काय त्याला जीव लाविते, खाया पियाला देते.
बघ आता तुला म्हणलं ना खात जाऊ नको त्यांच्या घरी दारी जाऊन, असं खा माया घरात आणि वक माया दारात.
हा आणि तो तो माझ्या कळी लावितोय आजीला आणि भांडाय आणतोय आजी मला.
हा खा माया घरात आणि वक माया दारात.
खा माझ्या घरात आणि हाग माझ्या दारात. इतकं आखरीत लईच वर्तणूकच आखरीत आहे बाय.
तुम्ही खाल्लेलं काढितात पार, मग काय म्हणणार?
अगं खाल्लेलं काढलं नाही बाई, मी समजून सांगते तुला की मी जीव लाविते का नाही लाविते.
मग मग खायला घातलं, हे केलं ती केलं म्हणल्यावर खा माया घरात आणि वक माया दारातच झालं ना.
उलट्या खोपडी वणीच भांडण आहे बाय.
हा ना, मी उलट्या खोपडीची, तुम्ही बरी सुईची खोपडी लावून आलात, तुमची चांगली सुईची खोपडी लावली.
हा नाही उलटीच खोपडी. हा इतकं असतं का आखरीत अगं कुठं?
आम्ही लय आखरीत केलं बाय, लय आखरीत.
हा
हा
आखरीत म्हणण्यापेक्षा त्याच्यापेक्षा पाच पटीने आखरीत वागती.
हा ना, आम्ही लय आखरीत केलं. चल रे घरी आपला, चल.
ते रे हा काय त्या शेरडांनी एक नुसतं तिने हे पिसोळ आणल्यावानीच केलंय बाया बायानी.
शेरडायच्या माग पळतो एखाद्याच्या उगाच. चल आपला घरी. हा केलंय ना.
ओली सकाळ बी तिला दोरा नसल्यावानी एवढ्याशा लेकराचं भांडण घेऊन येते आणि भांडती मला.
लय धोरणावाले आहेत बाई तुम्ही, लय धोरणावाल्या तुम्ही, लय आखरीत, लय म्हणजे लय.
हा बघितलं का? बघ बघ तुझ्या सख्या डोळ्यांनी बघ आता, बघ कसं करतय पोरग.
अरे चल नेमताच्या बाईला का म्हणून तसाही करीतो, चल ना आपला. हाय का नेमताच्या बाईला त्या बाग
आणि असंच करीत होतं मगाशी, म्हणून त्याला घरी लावलं होतं. तर काय तुला झिणकार आला फार नाकाच्या शेंड्याला झोंबलं तुझ्या खालून वरून.
लय जिंकरा आला ना. ही काय आता माझी हजर पोराची झाली, माझी हजरपटी घ्यायला सुरू केली.
हा आणि मग मी काय सांगत होते तुला मगाच?
आता हात करू करू. हा अरे चल की का त्या शेरडाच्या माग बोंबलतो तू. काय नाही काय काय नाही काय निमताच्या बाईला कारण करून ठेवितो आणि त्या बाईला नाही सुतपात.
आता ना मला जर टेम्प हल्लं हल्लं ना माझं तर मी तुला आहे ना त्या पोराला सोडून देईन, पण तुला सपकून काढीन मी.
नाही तुम्ही परवानगी काढली, काढा ना सपकून. परवानगी काढून आलात पोरांनीच त्या शेरडा हुसकले म्हणून हाणायला.
अगं सख्या डोळ्यांनी बघतीस पोरग कसं करताय तरी तुला लाज वाटना उलशी का बी मलाच भांडायला
तुमच्या पशी सावतर डोळे तर मायापाशी सखे आहेत काय?
भांडायच उठती मलाच.
काय भांडाय उठले? तुमच्यापाशी बरे सखे डोळे तर माझ्याकडे सावतर डोळे आहेत.
तू जरा आता शांत घेते का जरा उलसक?
काय हाणतान का काय?
आता तुला हाणलं तरच तू शांत होणार आहे. असं असं ग्रहीत धरलंय का तो?
हा हाना ना मग तुम्ही परवानगी काढली हाना. कुठं गेल त्या परवानगी काढायला?
मग माणूस तुला काय सांगत आहे तुझं नातवंड काय?
तुम्ही परवानगी काढली हाना, तर लहान लेकराकून ही झालं म्हणून हाणाय निघाला शेण्या माणसाला हाना.
अगं बाया बघ की अजून ते चष्मा काढन बघ पोरग काय करताय ती.
मग आता ते किती केलं तर लेकरू तुम्ही जाणतेत की मग सांगितलं म्या.
मग ते लेकरू त्याला मी घरी असं ढकलून लावलं तर तुझं भांडा यायची कारणच नव्हती मला.
काय तुम्हाला विचारायला आले, भांडाय आले काय?
मग काय कशाला आली?
भांडायला पदूरच खाऊन आलीन, भांडायचं आलीन, ह्यालाच म्हणतात की मग निमताच्या बाईचं कारण.
हा वय नाही तुला निमताच्या बाईचं कारणच दाखवावं लागन एखाद दिवशी तुला तसं.
हा अहो तुम्हाला काहीच खपत नाही, कोणचे लेकर बिन काहीच खपत नाही.
हो मला नाही खपत, मला नाही खपत.
हा
परत तुझा नातवंड आहे ना माझ्या शेरडांकडे आलं नाही पाहिजे.
माझं नातू खुशाल हिंडत.
आणि मग खुशाल इंडन तर मी खुशाल सपकीन, आजीला सपकीन आणि नातवंडाला सपकीन.
हा सबकीत तर बघू आम्ही. बर बर बघू, तुम्ही आलात परवानगी काढून आम्हाला हाणायला सपकायला.
हा लेकरू जरा शेरडा चरू द्याय ना काय व्हाय ना, ती कसं पळत आहे कशा हाणीत आहे शेरडा.
अरे चल जाऊ काय त्या शेरडांवर हे करीतो, चल आपला घरी.
का म्हणून माग येतो शाबाई शेरडा आणीत बसतो. उलच्या हुसकील्या चारल्या तरी त्या बाईला नाही खपत.
नाही नाही त्याला कशाला त्या त्याला कशाला दापी ती?
लय नसन खावडी बाई आहे ती. आणि काय म्हणून उगाचच येतोस तिथं?
असं वाटतं ना सपसपा तोंड हाणून मोकळं करावा.
हा ना ना हा हा ना बरं.
आणि मग काय सांगितलेलं कळतं का तुला? मराठी बोललेलं कळतं का?
काय सांगितलं आम्हाला डायरेक्ट खाना निघातात तुम्ही.
मग आता मी सांगते लेकरू काय करताय बघतो, तू वरून मलाच म्हणते निमताची बाईन खापना तिला.
कसलं असतंय बाया वरून आणि खालून जाऊन द्या तिकडं. मरणाचं बोलातात नुसतं लहान लेकरं कुणी झालं म्हणून काय त्याला एवढं हे असतंय? हा काय घरी जा, काय तुम्हाला आले काही कराय तुमच्या घरी घरी बसायला घरी जा.
तू जा बरं घरी जा, उग मला डोक्याला नको चावी देऊ, जा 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 निघ घरी, घरी जा, पाटकिनी जा घरी जा
हा चल रे आपला, चल आपला, चल घरी जाऊन द्या तिच्या शर्टान ती.
जा बाबा. मी लय नेमताची, तुझी आजी लय शेणी आहे, जा.
हा निमताळ्या बाईला कारण न का आपलं,
त्याला आकार नाही वाकार नाही, ते नुसतं पळत आहे शेरडांच्या माग गायबान येऊन.
तिला लय आकार आलाय आम्हाला हाणायचा.
आणि सीनी आजी येते मला भांडायला वरतोंड करून.
हम्म तिला लय आकार आला आम्हाला मारायचा हाणायचा, परवानगी काढली.
लेकरून तीन गायबान्या वानाचं उठत ते शेरडच हानीत चलत येईन. काय म्हणाय गेलं की जाऊन सांगत आहे निमताच आजीला, आणि ती आजी शिनी ती भांडायला मला विचारती मला येऊन. असं डोकं सरकलं होतं ना, सपसपा हाणूनच मोकळी केली असती, पण माणसाला वाटतं जाऊन द्या काय नादी लागायचं.